Good morning. तर बघू आज आपला दिवस कसा जातो तर. आणि आज ऑनलाईन एक्झाम आहे, ती एक्झाम पण कशी जातो तर. अकरा वाजता बोलावलं आहे, मी दहा वाजता जाईल आणि बघू कसा जाते दिवस तर. मी आत्ताच उठली कारण ऑनलाईनच एक्झाम आहे, कोणी टेन्शन नाही घेत. दुपारी पण मस्त झोपली होती मी काल. तर बघू आजचा दिवस कसा जातो तर.
आता तुम्हाला वाटत असेल की ऑनलाईन एक्झाम असो की ऑफलाईन, टेन्शन तर घ्यायला पाहिजे, बट आमच्याकडे क्वेश्चनच नाही आहे. आम्ही सगळे टुक्केच मारणार आहे त्या पेपरमध्ये आणि लॅबमध्ये बसवणार आहे आम्हाला. आम्ही तो लॅब बघितला पण नाही, आम्हाला खूप कॉलेज फिरायला लागणार आहे ते बघण्यासाठी. आणि तसं पण आज मला आता काकाजी नेऊन देत आहे, कारण इथे ते रेल्वेच्यामुळे ते अंडरग्राऊंड एक रस्ता बनला आहे, तिथनं जाता येतो, ट्रॅफिक जॅम नाही होत तर. आणि हे बघा, हा तो रस्ता आहे, बट मला इथून थोडंसं जाता येतं, तर मी काकाजीला म्हटलं की इथनं जाता येते, मी जाऊ शकते. बस आता इतकी प्रॉब्लेम आहे की जर पायी पायी जाणार आहे इथनं जायचं म्हटलं तर ट्रेन आली तर समजणार नाही आणि याच्यामुळे काही पण होऊ शकतो, म्हणजे लाईक ट्रेन निघून उडू पण शकते. बट ते जाऊ द्या, आपण एक्झामकडे कॉन्सन्ट्रेट करू. आणि आज शेवटचा पेपर आहे तर नाश्ता वगैरे पण करू. आणि तो पेपर पण फोर्टी क्वेश्चन्स येणार आहे अराउंड, I don't know किती मार्क्ससाठी राहील, बट त्याचे पासिंग I think पंधरा किंवा वीस राहील, म्हणजे ऑब्व्हियसली थर्टी फाईव्ह मार्क्सचा पेपर राहू शकतो मग तो. तर हे बघा, असं जावं लागत आहे इथनं, इथं पूर्ण खोदून ठेवलं आहे. आणि हे बघा अंडरग्राऊंड रस्ता, तिथनं जायचं, समोरून तुम्ही गाड्या येताना बघू शकता, तिथनं येऊ शकतो पण. आणि आपल्या डोक्यावरनं ट्रेन जाणार आहे इथनं, तर ते जाऊ द्या. इथनं खूप कठीण आहे पण जाणं येणं रोज नेहमीसाठी. आणि जो पायी पायीचा व्यक्ती आहे तो पायी पायी एवढं फिरून येणं खूप कठीण होणार आहे. तर गाडीने पण खूप वेळ लागतो खरं तर. चला तर आता भेटू आपण डायरेक्ट कॉलेजमध्ये. गाईज, ह्या बघा हा आमचा एक्झाम हॉल आहे, जो की आम्हाला माहीत पण नव्हतं आमच्या कॉलेजमध्ये असा एक्झाम हॉल आहे म्हणून. म्हणजे पूर्ण कॉलेजचे पैसे फक्त एक्झाम हॉलमध्ये उडवले होते असं वाटतं. आणि एक्झाम झाल्यानंतर मी थोडंसंच रेकॉर्ड केलं ते. त्याच्यानंतर चला आता आपण नाश्ता करू. तर मला खूप दिवसाचा मेंदूवडा खायचा होता, तर ट्राय करू मेंदूवडा, कारण मी कधीच नाही खाल्ला आहे. ऑब्व्हियसली मी कधी बाहेर नाश्ताच नाही करत आहे. जेव्हापासून मी ते शिकायला आली आहे तेव्हापासून मी बाहेरचं खाणं पिणं सुरू केलं आहे. घरी मम्मीच करून घेत होती आणि मम्मी आहे म्हणजे घरचे खाऊच नाही देत मला तितकं बाहेरचं काही. आणि मी खरं तर मीच नाही जात होती कुठं. मी पाणीपुरी पण कधी गेली नाही फ्रेंडसोबत खायला, बस लास्ट टेन्थमध्ये गेली होती लास्ट टाईमला. तर चला आता खाऊ. आणि तेव्हा मी पैसे पण नाही न्यायची, कारण आमच्या स्कूलमध्ये पैसे आणणं अलाव नाही होतं. जर पैशाची गरज पडली टीचर्स लोकं द्यायचे, त्यांना दुसऱ्या दिवशी रिटर्न करावं लागायचं. म्हणून मी कधी बाहेर काही खाल्लंच नाही, कारण स्कूलमध्ये अलाउच नव्हते पैसे वगैरे आणणं. बट चला.
हळू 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 हळू.
ॲक्च्युली मी माझ्या फ्रेंडसोबत गेली होती. नंतर तिनेच म्हटलं होतं मला आदल्या दिवशी की आपण उद्या करू. आणि त्याच्यानंतर मला अजून माझ्या ग्रुपमधल्या दिसलं, त्यांची पण इच्छा होऊन गेली आणि त्यांनी पण तेच ऑर्डर केलं जी मी ऑर्डर केलं होतं. हे पण नाही विचारलं की किती रुपयाचं आहे ते, काय आहे तर. आणि ते घरी आल्यानंतर इथे डुगूचं जेवण सुरू होतं आणि मावशीने हिला रागवलं. काय माहिती कशासाठी रागवलं, तुम्हाला नाही आठवत आहे आता. बट हे बघा, हिला जर कोणी काही म्हटलं हिला फक्त हगी करायची राहते. आणि त्याच्यानंतर ही लाजत पण होती माझ्याकडे बघत. तर चला आता मी पण जेवण करते. मावशी माझ्यासाठी थांबली आहे. हां, मला जेवण करावं लागेल, मावशी थांबली आहे तर नाश्ता केला असेल तरी पण थोडंसं जेवावं लागेल. आणि बघू अजून काय काय होत होतं आज. हे बघा, लाजूनच राहिली अजून. चले इकडे. उधर. आणि खरंच आज मी काहीच नाही झोपली. म्हणजे ज्या दिवशी एक्झाम असते मला त्या त्याच्या आदल्या दिवशी झोप येते, पण मला आता पेपर संपला तर आता झोप नाही ना. पण मी खरं सांगू तर मी खूप एडिटिंग केली, कारण तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेल. मी ट्राय केला थर्टीन तारखेचं त्यात ॲड करायचं, बट ते नाही झालं. गुगल म्हणजे यूट्यूब परत त्याला कंटेंट नाही असं म्हणून ॲक्सेप्ट नाही करत होता. तर मी शेवटी लिटरली पंधरा वेळा एडिटिंग केली आणि ॲट the end मी तो पार्ट डिलीट केला, म्हणून तो ब्लॉग थोडासा अर्धा अर्धा असा तुम्हाला वाटला असेल. अर्ध I think तुम्हाला समजला पण नसेल की नक्की काय झालं. तर मी आता खूप जास्त थकली होती आणि ॲट the end me decide केलं की मी ते कट करून टाकेल आणि जर हा एक्सेप्ट केला तरच मी हा आजचा ब्लॉग कंटिन्यू करीन. आणि आज मावशी आणि मी देवीत पण जाणार आहे, अमरावतीच्या मोस्ट फेमस जागेवरती, आणि मेला बघण्यासाठी पण जाणार आहे. अमरावतीवाल्यांना माहिती असेल. तिथे मी म्हणजे माझ्यापाशी डुगू पण आली होती, डुगू पण झोपली होती. मी अलगच राहते, म्हणजे हे सगळे जण ज्या रूममध्ये झोपतो मी दुसऱ्या रूममध्ये झोपते, कारण मला एडिटिंग करायचं राहते, व्हॉइस ओव्हर करायचं राहते म्हणून. आणि जायचं आहे म्हणून बघा डुगूचा अभ्यास पण सुरू झाला, झोपेतून उठून अभ्यास सुरू झाला. मी माझ्या आता ऐकतच नाही, काकाजीला पण ऐकत नाही, शेवटी मावशीलाच ऐकते. तर तीच तिचा अभ्यास घेणार आता थोड्या वेळात. मी बस टाइमपास करत होती. आणि ते झाल्यानंतर मी हातपाय धुतले. जोपर्यंत डुगूचा अभ्यास सुरू होता मी हातपाय धुतले, दिवे लावले.
Later. A few moments later.
अंदर रेकॉर्डिंग अलाउ नव्हती म्हणून मी इतकंच शूट केला. आणि विठ्ठल आणि रुक्मिणीला इतनाच पळवलं ते पण मी तुम्हाला दाखवेल. इथनं पायऱ्या पण दिसतात, मी तुम्हाला दाखवेल. हा. बस इथचं रेकॉर्ड नाही करू शकत, जेव्हा तिथे जाईल तेव्हा रेकॉर्ड करेन. तर भेटू.
A few moments later.
हे बघ, दिसलं? सरक. हा, आरशात दिसते. हो. हा हा. ठीक आहे. इथून रुक्मिणी मंदिरात. हा.
ॲक्च्युली तिथे पण पोलीस होते म्हणून मी कॅमेरावर नाही केला, दिसलं असतं नाही तर.
हे विहीर कशाची आहे? हे कॉक्रोच आहे त्याच्यात पा.
नवरात्रात बंद ठेवतील ते. आता कसं?
लोक काढत असेल ना ते.
त्या खिडकीतून ना क्लिअर दिसते पायऱ्या, म्हणजे तिथे आरसा ठेवला आहे, त्या आरशातून क्लिअर पायऱ्या दिसते आणि तिथूनच विठ्ठल आणि रुक्मिणीला पळ. चांगल्याने दर्शन झाल्यानंतर ना आम्ही आलो मेल्यामध्ये आणि तुम्ही बघितलं आता ती खिडकी, मी माहिती आहे तिथनं दाखवलं असतं क्लिअर, बट तिथे पण पोलीस होते, लेडीज पोलीस होत्या, तर मी तितकं रेकॉर्ड नाही करू शकली. आणि त्या पायऱ्या म्हणजे एकदम असं वाटतं की कोणीतरी बनवल्या आहेत हाताने, पण ते सगळं काही कृष्णानेच केलं होतं, म्हणजे विठ्ठलांनी केलं होतं. तुम्हाला माहिती आहे विठ्ठल कृष्णाचंच रूप आहे. तर.
म्हणजे तो रस्ता तर आता बंद आहे, बट खरंच तो रस्ता आता पण म्हणजे जर उघडा असेल तर आपण त्या मार्गाने जिथे आपल्याला जायचं आहे तिथे आपण जाऊ शकतो, म्हणजेच पंढरपूर. तर आता तो रस्ता बंद आहे, नाहीतर जर तो सुरू असता तर माहिती आहे ना काय झालं असतं. तर तर त्याच्यानंतर आम्ही मेल्यात आलो. इथे मावशीची थोडीशी शॉपिंग स्टार्ट झाली, पण आम्ही पहिले डिसाईड केलं की आम्ही पहिले झुलांमध्ये वगैरे बसू, नंतर शॉपिंग करू.
नवीन लगीन कोणाचे झाला, कोणाचा लवकर लग्न होणार, चांगला नवरा कोणते ताईला बघता दाखव पन्नालाल.
बसन बस ना डुगू, तू बस.
बसन का? अच्छा.
इकडे बघ, इकडे इकडे बघ.
पहिला समोर बसलो होतो.
थोड़ा बहन का पति किधर खड़े हैं, ढूंढ के बताओ.
कुठे चाललं जाईल?
एवढे पब्लिक मध्ये ताईचा नवरा कुठे थांबला, कान लगा बरोबर. आप है क्या?
ठीक है क्या? पन्नालाल इतने पब्लिक से बेटा अच्छे अच्छे से चूना कौन लगाते? चूना लगाने वाला कौन है? कान लगा के बताओ. पन्नालाल इतने पब्लिक से बेटा फरजाना शबाना किसका नाम है, उनके पास जाओ. समझ में आना चाहिए, दूर नहीं खड़े रहना, ढूंढ के बताओ. ठीक जाके कान लगा के बताओ भाई, आपका नाम है पन्नालाल. शबाना की मम्मी किधर खड़ी है? ढूंढ के बताओ. गलत सही बताना, माँ बेटी का सवाल है. इसकी आई इतना आले लिए कान लगा के बता बता. आपकी लड़की है क्या? ठीक है.
पन्नालाल, इतने पब्लिक पे शादी की चिंता कौन करते? लग्नाची काळजी कौन करते पन्नालाल? कौन ऐसा सोचता कब होगा मेरा शादी? तेरा शादी नहीं हुआ, चिंता मत करो, हो जाए. पन्नालाल, अपने घर का लेना देना कौन से बहन के हाथ में रहता? कभी कभी घर वालों को पैसे मांग के लेना पड़ता, बरोबर है ना? पन्नालाल, इतने लेडीज में ज्यादा मेकअप करते कौन है? के होते वो ज्यादा लेडीज.
ते सगळं काही झाल्यानंतर आम्ही आलो इकडे शॉपिंग करण्यासाठी. आता शॉपिंग करा करत होतो आम्ही, जस्ट स्टार्ट केली ते वाजले ते साडेनऊ. तर आम्ही सात वाजतापासून घरून निघालो होतो. देवीमध्ये अर्धा एक तास गेला असेल, जास्त वेळ नाही गेला, अर्धा तास समजा. साडेसात वाजतापासून आम्ही इथे आलो आणि इथे खूप वेळ लागला शॉपिंगला आणि मी तितकं काही रेकॉर्ड नाही केलं. आणि आम्ही काही स्वयंपाक वगैरे बनवून पण नाही आलो होतो आणि आम्हाला खूप भूक लागली होती. तर आम्ही इथे बाहेरच नाश्ता करायचा प्लॅन केला, म्हणजे आता इथून जेवण करून जाऊ असं डिसाईड केलं. बट आम्ही घेतली पहिले पावभाजी आणि पावभाजीनेच आमचं पोट भरून गेलं. तर काकाजींनी घेतली होती कचोरी आणि आम्ही घेतली होती पावभाजी. त्याच्यानंतर डुगू तर शेवच खाते, बाहेर आली की ती नुसती शेव शेव शेवच खात असते. आणि हे नाश् म्हणजे आम्ही पावभाजी खातपर्यंत आम्हाला वाजले होते साडे दहा. म्हणजे जेव्हा आम्ही शॉपमध्ये गेलो ना तेव्हा साडे दहा झाले होते. पावभाजी खातपर्यंत अकरा मॅक्झिमम झाले होते आणि घरी यायला आम्हाला वाजले होते सव्वा अकरा, साडे अकरा.
Two hours later.
तर
जीव चालला जाईल का? नाही नाही
नाही, तो सकाळी, उद्या उद्या उद्या.
नाही म्हणते, राहू दे. हं.
ओय डुगू, हे कोण आहे?
चेन पडन का तिले?
जेवणारच नाही, तेच तेच उडवते रोज उद्या.
आता आता स्वयंपाक करू?
नाही, ती ती जेवण नाही.
तू काय पोळी आहे खातं का? हो. मग जा जेवण कर पहिले. हा.
हा बाय म्हण ना,
आता नाही ना, सकाळी सकाळी. आता आता किती वाजे? आता झोपा टाईम आहे ना मूर्खा. हा, ते ती मागणी जा मागणी.
बाय कर पहिले पटकन.
अरे काय पाहिजे? बाय कर तिला, दीदीला बाय कर.
केशी दे.